त्यांना फळ देताना या की यांचं. सावकार, या पुढे तुम्ही. या इकडे.
माणसं पुढं आणतो, तुम्ही बारकी माणसं मागं जा.
ओके.
प्रत्येकाला उमेदवारी. हा, हे सगळे उमेदवार म्हणून अपेक्षित.
बरं, बरं. म्हणलं या लवकर. आपलं फोटो काढूया. मी मग एक मिनिट.
तेच की.
अहो, आगेच लाईट येते ती.
यस.
आज माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आणि आमचे नेते आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आम्ही ग्रामीण रुग्णालय अकलूज येथे खाऊ वाटपाचा, रुग्णांना फळे वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. हा कार्यक्रम करण्याचा उद्देश म्हणजे जे रुग्ण आहेत आणि या उन्हाळ्याच्या काळात या रुग्णांना फळांच्या माध्यमातून त्यांना आधार देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. या कार्यक्रमाला अकलूज गावचे माजी सरपंच आदरणीय किशोर शिवाजी माने पाटील साहेब, तसेच आमचे माजी उपसरपंच पांडुरंगभाऊ देशमुख यांच्या हस्ते हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते.
हां.
नमस्कार, मी अकलूज शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्रगट, सुरेश गंभीरे, अकलूज शहर अध्यक्ष. आज हा कार्यक्रम भैयासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेला होता. तर या कार्यक्रमाला उपस्थित किशोरसिंह माने पाटील साहेब आणि पांडुरंगभाऊ देशमुख उपस्थित होते. त्यांचे मी आभार मानतो.